इथून मागं काय म्हणायचे, परळीत आणि आष्टी पाटोद्यात सगळ्यात जास्त अमुक अमुक समाज आहे. असं एक वारं निर्माण केलं जायचं. मराठ्याच्या शक्तीला राज्यात कोणीच पुरू का शकत नाही याचं कारण सांगतो तुम्हाला. एकटा मराठा आष्टी पाटोदा आणि शिरूर मध्ये एक लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी एकटा. उगाच अफवा उडायच्या, तांदळात अमके अमके लय, काय यायचे तरी अमके अमके लय. आम्ही मोजलेच घराघरात जाऊन किती केले. परळीत मोजले एक लाख चौदा हजार नुसते मराठी निघाले. एक नंबरला मराठा आहे तिथं. आम्ही मग जामनेरला घुसलो तिकडं, गिरीश महाजनच्या तिकडं, जनावराचा डॉक्टर, त्याच्या तिकडं घुसलो होतो आम्ही. जनावराचा डॉक्टर आहे ते, त्याला माणसं नीटच होत नाही, जनावर नीट होते त्याला फक्त, कारण बिघडेल माणसाकडे बिघडेलच काम असतं. तिथं असंच व्हायचं. त्याचं मतदान फक्त तीन हजार अडीच हजार निघत आणि आपलं मराठ्याचं मतदान एक लाख छत्तीस हजार जामनेरमध्ये निघालं, नुसतं जामनेरमध्ये एकट्या. आणि कसं काय पडते सीटं, कसं काय पडते? आपली शक्ती आपल्याला ओळखली नाही, आपली ताकद आपल्याला ओळखली नाही, म्हणून आपण अडचणीत आलो. आपल्याला मोजायचा शिका, आपला समाज किती आहे, आपली शक्ती किती मोठी आहे. याचा अर्थ का आपल्याला दंगल नाही करायची, पण कोणाचा अन्याय अजिबात सहन नाही करायचा. तुम्हाला ठासून सांगतो, अजिबात अन्याय सहन करायचा नाही कोणाला. पण आपली जात आणि आपले पोरं सुद्धा मोठे झाले पाहिजेत. शेवटचं सांगतो, मराठ्यांना कधीच हरू देऊ नका, कधीच हरू देऊ नका.